त्यामुळे मी राजकारणामध्ये हे केलं आहे. त्यांचा आदर्श घेऊनच शंभर टक्के राजकारणामध्ये उतरणार आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघातून पवार विरुद्ध पवार असा सामना आपल्याला पाहायला मिळत असतानाच या निवडणुकीच्या रिंगणात आता थेट शरद पवारांनी उडी मारली आहे. शरद पवार म्हणजे तुम्ही समजत असलेले शरद पवार नसून पुण्यातील एक रिक्षा चालक ज्यांचं नाव देखील शरद पवार आहे, ते आता बारामतीच्या निवडणुकीच्या रिंगणात स्वतः उभे राहिलेले आहेत. त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मुळात तुमचं नाव जसं शरद पवार आहे, या नावाची पार्श्वभूमी काय? शरद पवार हे नाव तुम्हाला कसं?
शरद पवार नाव हे वडिलांना आवडल्यामुळे ते त्यांनी हे केलं होतं एकोणीसशे अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशीला. माझा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला झाला होता, तर ते आजोबाचं आवडतं नाव असल्यामुळे त्यांनी शरद नाव ठेवलं होतं.
पण मग आता तुमचं नाव शरद, आडनाव पवार म्हणल्यावर तुम्हाला वैयक्तिकरित्या बारामती लोकसभा निवडणूक का निवडणूक लढवायची वाटते?
सर, वैयक्तिकरित्या ह्याच्यासाठी लढावी वाटते की आपण बघतोय एक माझा हा जाहीरनामा आहे, त्याच्यामध्ये आपण बघू शकता याच्यामध्ये सर्व हे केलेलं आहे. परंतु जे कामगार वर्गांचे आणि जे रिक्षा चालकांचे व्यथा आहेत ते आजपर्यंत कुठल्याही राजकारण्यांनी फक्त निवडणुकीपुरतेच हे केलेले आहेत. त्याकरता बारामतीमध्ये हे करायचं.
तुम्ही म्हणताय की तुम्हाला बारामतीमध्ये जाऊन सेवा करायची आहे, जनतेची सेवा करायची आहे, पण कुठलाही तुम्ही उमेदवारी जेव्हा निवडणूक लढता तेव्हा एक आर्थिक पाठबळ, मनुष्यबळ हे सगळं लागतं. तुमच्या मागे आर्थिक बळ आहे का? कार्यकर्त्यांची संख्या तुमच्या मागे उभी आहे का?
हा सर, आहे ना. आमचे जे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर केशवनाना क्षीरसागर आणि बघतो रिक्षावाला फॉरम आणि I G F he team माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि शेवटपर्यंत ती माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील.
शरद पवार तुमचं नाव आहे, पण शरद पवारांना तुम्ही कधी फॉलो केलं का? त्यांनी जसं काम केलं आतापर्यंत, त्यांच्या राजकारणातला अनुभव याबद्दल तुम्ही कधी अभ्यास केला?
सर, शरद पवारांबद्दल तर बोलायसारखं हे नाही आहे, कारण की ते एक आदर्श आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी जे आतापर्यंत जे राजकारण जे केलेलं आहे ते बघता त्यामुळे मी राजकारणामध्ये हे केलं आहे. त्यांचा आदर्श घेऊनच शंभर टक्के राजकारणामध्ये उतरणार आहे.
पण बारामतीतली जनता तुम्हाला साथ देईल असं वाटतं?
हा सर, शंभर टक्के साथ देईन, कारण की बारामतीमध्ये बी कष्टकरी वर्ग भरपूर आहे आणि कष्टकरी वर्गांचे भरपूर समस्या आहेत. आज विचार करा, बारामती का करांना किंवा पुणे पुणे शहरमधील पाणी टंचाई पाणी टंचाई आहे, ट्रॉफिकची समस्या आहे, आमच्या रिक्षा चालकांच्या ओपन परमिटची समस्या आहे, बाकीच्या कामगार वर्गांना पण भरपूर समस्या आहे. त्यामुळे बारामतीकर माझ्याकडे शंभर टक्के दृष्टिकोन बदलेल बघण्यात.
तुम्ही कधी अर्ज भरणार आहात? कोण कोण तुमच्या सोबत असणार आहे? तुमचं चिन्ह काय असणार आहे?
सर, अजून चिन्ह तर नाही, उद्या उमेदवारी अर्ज भरणार आहे मी आणि उद्याचे अर्ज भरल्यानंतर कळेल मला पुढचं काय आहे ते.
मग आता निवडणुकीच्या रिंगणात उभारताना उतरताय तुम्ही, काय मनात भावना आहेत? घरातले कुटुंब काय म्हणतं, आजूबाजूचे ना काय तुम्हाला सांगतात? कारण की तुमचं नाव देखील शरद पवार आहे, कालपासून तुम्ही मीडियाच्या देखील चर्चेत आहात.
सर, नाव पण आहे आणि सर्वांचा सपोर्ट आहे. दुसरी गोष्ट काय आहे माहिती आहे का, आपण जे करतोय ना, आपण बघतोय इथून मागचं राजकारण कसं झालंय, आत्ता मागच्या ह्या पाच सहा महिन्यामध्ये राजकारण बघा तुम्ही, ह्या उद्देशानेच आपण ह्या रिंगणामध्ये उतरलेलो आहोत. किंवा मतदारांचा बी जे मतदार बोलत होते की आम्ही वोटिंग करणार नाहीत, तर शंभर टक्के ते मतदार माझ्या बाजूने शंभर टक्के वळण.
आपण बघू शकतो की शरद पवार एक मोठं नाव जे भारतातल्या राजकारणातलं आहे, त्याच नावानी आदर्श घेऊन शरद राम पवार जे पुण्यातले एक साधे रिक्षा चालक आहेत ते थेट बारामतीच्या रिंगणात उतरले आहेत आणि त्यांचा विश्वास आहे की बारामतीची जनता त्यांना मतपेटीतून नक्की भरघोस मतदान करतील. कॅमेरामन आदर्श कटकेसह अक्षय बडवे, saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.